Seven star gents and ladies wear fashion studio भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी, वेळ सकाळी अकरा पंधरा वाजता. उद्घाटक माननीय श्री सुरेश भाऊ लाडसाहेब, आमदार कर्जत खालापूर. प्रमुख अतिथी श्री दत्तात्रय मसूरकर, माजी नगराध्यक्ष, सौ सुमन अवसरमल, नगराध्यक्षा, श्री एकनाथ पिंगळे, शिवसेना नेते. Seven star fashion studio, shop number दोन, चिल्ड्रन कॉर्नर समोर, बाजारपेठ, khopoli. निमंत्रक सुलतान राजपूत बालोद, चंदन राजपूत बालोद. विकसकांकडून पाण्याचा उपसा, पाणी टंचाईची भीती, ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा. नरवण गावाच्या हद्दीत असलेल्या आदे गावात नदीतून पाणी पुरवठा केला जातो. गावाच्या माळावरील जमिनी एका विकसकाने खरेदी केल्या असून तेथे खाजगी प्रकल्प राबवण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी लागणारे पाणी नदीत पाईपलाईन टाकून बेकायदेशीररित्या घेतले जात असल्याने गावाला पाणी टंचाईला सामोरे जावे लागण्याची भीती असल्याने पाण्याचा उपसा थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. आदे गावासाठी सागरी नळपाणी पुरवठा कार्यरत आहे. मार्च, एप्रिल, मे या महिन्यात पाण्याचा तुटवडा निर्माण होऊन पाण्याची समस्या गंभीर होते. ग्रामस्थांनी दगडमातीचा बंधारा बांधून पाण्याची साठवणूक केली आहे.
गावाला पाण्याचा तुटवडा होऊन आमच्या मे या महिन्यापर्यंत पाणी शाप कमी पडतो आणि आम्ही त्यासाठी ग्राम ग्रामस्थांनी चांगल्या तऱ्हेने एक छोटासा चिकल मातीचा बांधारा धरून पाणी अडवलेलं आहे. तरी आम्हाला तो पाणी आम्हाला जीवन आवश्यकता गोष्ट आहे आणि ती आम्हाला जीवन आवश्यकता गोष्ट ही आम्हाला मिळावी ही आमची आपणापुढे अपेक्षा आहे.
तिन्ही वाडीला पाणी पुरवठा करण्यासाठी एकच नदी आहे आणि त्या नदीमध्ये बांधारा घालून पाणी पुरवठा केला जातो. पण हा पाणी पुरवठा देखील पुढे उन्हाळ्यामध्ये ग्रामस्थ मंडळींना पुरेसा नसतो आणि असं असताना देखील येथील एका विकासकाने ग्रामस्थांना आम्हाला त्यांनी वेठीस धरलेले आहे आणि याचा योग्य प्रकारे न्याय ग्रामस्थांना मिळावा अशी सर्व ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
माझ्या जागेत आहे ते आहे आणि हा आपल्या रस्त्यामध्ये मधोमध पोल टाकलेले आहेत. रस्ता पूर्ण उकरून त्याच्यामधून जो अंतर्गत रस्ता आहे पूर्ण रस्ता उकरलेला आहे आणि त्याच्यातून पाईपलाईन केलेली आहे. ही चुकीची आहे. हे जर नाही मिळालं तर ह्याच्यासाठी आम्ही खरोखर गावाले उपोषणाला बसूच.
संबंधित विकसकाने प्रकल्पाच्या खाजगी कामांसाठी नदीतून बेसुमार आणि बेकायदेशीर पाणी उपसा केल्याने येत्या काळात येथील महिलांची पाण्यासाठी भटकंती सुरू होणार असल्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
पहा, आम्ही जवळजवळ गेले वीस वर्षे हा रान आम्ही एखाद्या लहान मुला पद्धतीने त्याची जोपासना केली आणि ती जोपासना करत असताना ह्याने आमच्या ग्रामस्थाच्या कानावर नस न घालताना त्याने अनधिकृत परस्परी ते रान तोडून शनी सर्व हानी केलेली आहे आणि याची कारवाई पूर्णपणे जर शासनाने न केल्यास आम्ही सर्व ग्रामस्थ उपोषणाला बसू असा आम्ही निश्चय केलेला आहे.
शासनाने शासनाचा कुठलाही परवाना न घेता ह्या जमीनदाराने आमची मोठी हानी केलेली आहे. आम्हाला पाण्याचाही सुद्धा तुटवडा होतो. त्याचप्रमाणे आमचे ग्रामस्थ मुंबईवाले यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याला आमचा सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे.
पोचवलेली आहे. त्याच नदीमध्ये आमची विहीर आहे आणि त्या विहिरीला नेहमी तुटवडा येतो. आम्ही मंडळी तो बांधारा धरतो आणि आमचा पाण्याचा कसा तरी निर्भाव या तीन वाडीचा करून घेतो. जर व्यापाऱ्याने तिथे पाईपलाईन टाकली तर हा गाव निश्चित पाण्याच्या बाबतीत दुष्काळी ठरणार आहे आणि म्हणून आमची ही आम्ही ही भूमिका ग्रामस्थांनी घेतलेली आहे.
नळपाणी पुरवठ्याच्या कामात नदीपासून प्रकल्पापर्यंत पाईपलाईन टाकण्यासाठी वृक्षांची कत्तल करण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिकृत परवानग्या घेतल्या नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Sudhagad, Raigad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.